पाहिलं तर आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला चौथीमध्ये शिकायला मिळाला. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. तसं संभाजी महाराजांबद्दल एवढं माहिती नाहीये. तर काय सांगाल की छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन कसं होतं?
संभाजी महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत हा पोचलाच नाही. पहिल्यांदाच वा. सी. बेंद्रे यांनी जेव्हा शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं, शिवाजी महाराजांचा अभ्यास केला आणि संभाजी महाराजांचा अभ्यास करत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि वा. सी. बेंद्रेंनी संभाजी महाराजांच्या चरित्राला न्याय देण्याचा प्रयत्न पहिल्यांदा पुस्तकातून केला आहे, साहित्यातून. त्यामुळे वा. सी. बेंद्रे यांनी लिहिलेलं जे संभाजी महाराजांचं चरित्र आहे हे विशेषतः अनेकांच्या हातामध्ये वाचण्यासाठी पडलं आणि तिथून पुढे संभाजी महाराजांच्या पराक्रमाच्या चर्चा या अलीकडच्या पिढीपर्यंत यायला लागल्या. नंतर अनेक गोष्टी आल्या, ही बाब वेगळी आहे. परंतु संभाजी महाराजांचं चरित्र हे जसं एखाद्या चित्रपटात, आता अलीकडचं आलेलं छावा चित्रपट असेल, की हे संघर्षमय कहाणी आहे.
छावा चित्रपट.
मी सुरुवातीला म्हणालो की लहानपणात आईवडिलांचं जे प्रेम मिळायला पाहिजे ते सुद्धा ज्या मुलाच्या वाट्याला येत नाही, पण पराक्रमाच्या बाबतीत कुठंच कमी नसणारा असा हा धडाडीचा युवक आणि इतिहास पुरुष की ज्यांना जिवंतपणी पराक्रम केलेला आहे, पण मरणानंतर सुद्धा त्या पराक्रमावर इतरही पराक्रम अजूनही घडतायत.
बरोबर.
एवढं मोठं प्रेरणादायी व्यक्तिमत्व असणारं हे छत्रपती शंभूराजांचं चरित्र आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की संभाजी महाराजांनी, आता आपण जर विचारलं तर कोणी म्हणतं 50 लढाई केल्या, कोणी 90 केल्या, कोणी 150 केल्या, म्हणजे आपल्याला ही बरोबर मिळालेली माहिती असते.
150, हो. बरोबर.
नेमक्या लढाया किती झाल्या आणि सगळ्या त्यांनी जिंकलेल्या आहे इथपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला जर विचारलं कोणी जर 150 लढाया झाल्या किंवा 120 झाल्या तर 5 सांगा, 5 सुद्धा कुणाला सांगता येत नाही. याचा अर्थ सखोल अभ्यास अलीकडची पिढी आपली करताना दिसत नाही.
नाही दिसत.
आणि म्हणून संभाजी महाराजांचे चरित्र हे अलीकडच्या पिढीला कोणत्या ना कोणत्या मार्गाने हे त्यांना कळणं गरजेचं आहे. मग ते चित्रपटाच्या माध्यमातून असू द्या, ते साहित्याच्या माध्यमातून असू द्या, ते नाटकाच्या माध्यमातून असू द्या, परंतु संभाजी महाराजांच्या चरित्रावर हा अन्याय होताना जोपर्यंत दिसत होता तोपर्यंत त्या बाबतीत सकारात्मक विचार करणारी फार कमी माणसं होती. आणि शिवाजी महाराजांच्या पश्चात त्यांच्या मुलाचा विचार करण्यासाठी जेव्हा दोन व्यक्ती आपल्यासमोर उभ्या केलेल्या असतात तेव्हा पित्याचा पराक्रम एवढा मोठा आहे आणि त्याच्यापुढे एखाद्या त्या पुत्राचा झाकळला जातोय की काय असाही विचार कधीतरी साहित्यिक म्हणून लोकांच्या मनात येत असतो. परंतु तसा विचार न करता जिथे जिथे शिवाजी महाराजांनी माघार घेतली, तह केला हे आपण वाचतो, पण संभाजी महाराजांनी तशा प्रकारची भूमिका घेतलेली दिसत नाही. याचा अर्थ पराक्रमाच्या बळावर आपण एखादी गोष्ट पार पाडू शकतो हा विचार त्यांच्या कृतीतून दिसून येतो. आणि म्हणून संघर्ष, ताकद, शौर्य, धीर, साहस, धाडस या गोष्टी सातत्याने ज्या चरित्रात सापडतात ते चरित्र म्हणजे शंभूराजांचं चरित्र आहे असा त्याचा अर्थ निघतो.
चरित्र.
त्यांचं जीवन खरंच खूप संघर्षमय होतं. म्हणजे मी जे सीरियलमध्ये पाहिलं होतं त्याच्यामध्ये की त्यांना आईचं प्रेम नाही मिळालं किंवा वडिलांच्या काय म्हणू शकतो आपण, शिवाजी महाराज जेव्हा त्यांचा देहांत झाला त्यावेळेस पण ते येऊ शकले नाही. तर याच्याबद्दल काय सांगता येईल का?
ज्याच्या वाट्याला संघर्ष आहे त्याच्या वाट्याला थोड्याफार गोष्टी आनंदाच्या जरी आल्या तरीसुद्धा संघर्षाने घडलेलं जे व्यक्तिमत्व असतं त्या त्या आनंदाकडे ते आकर्षित होत नाही.
हं. हं. हं.
ही एक पहिली गोष्ट.
बरोबर. हं.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की आता या संभाजी महाराजांचे चरित्र आपण जेव्हा वाचतो, अभ्यासतो किंवा समजून घेतो तेव्हा अनेक गोष्टींनी ते चरित्र त्यावेळेस त्या चरित्राला लोखण्याचा किंवा त्या व्यक्तीला आपल्या फायद्यासाठी दूर ठेवण्याचा प्रयत्न हा आपल्याला या शंभूराजांच्या जीवनात दिसतो.
हं. हं. बरोबर.
आणि त्या काळचे तात्कालिक मंत्री जे जे होते त्यांनाही कदाचित sambhaji mahraj हे आपल्याला त्रासदायक ठरतील किंवा आपल्याला ज्या गोष्टी मिळत आहेत त्या मिळणार नाही, आपला जो स्वार्थ आहे तो स्वार्थ ह्यांच्या उपस्थितीमुळे किंवा त्यांच्या असण्याने पूर्ण होणार नाही, ही भूमिका जर डोक्यात आली तर त्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचा प्रयत्न हा होत असतो.
हं. हं, हं. बरोबर. हं.
जसं अलीकडे आपण बघतो.
होत असतो.
पण पूर्वीचं राजकारण नक्की वेगळं होतं.
हं.
पूर्वी शिवाजी महाराजांनी जी माणसं आपल्या सभोवताली तयार केली होती ती निष्ठावंत होती, ती गुणवंत होती, ती कार्याला महत्त्व देणारी होती, ती समाजाचा विचार करणारी होती, ती मातृभूमीशी प्रामाणिक होती.
हं. बरोबर. बरोबर.
आणि संभाजी महाराजांच्या सोबतही तीच माणसं होती.
हं.
त्यामुळे ती माणसं सगळीच वाईट वागली असंही म्हणता येत नाही.
नाही.
परंतु सत्तेसाठी, हव्यासापोटी, स्वार्थापोटी जी जी मंत्री किंवा त्या वेळातली व्यक्तिमत्व आहेत संभाजी महाराजांच्या आजूबाजूची काही मोजकी, ती चुकीची वागली.
हं, हं.
त्या चुकीच्या वागण्यामुळे संभाजी महाराजांना काही गोष्टी shivaji maharaj हयात असतानाही आणि shivaji maharaj हयात नसताना सुद्धा त्यांच्या वाट्याला येऊ शकल्या नाही.
हं. हं. हं.
तसं shivaji maharaj 3 एप्रिल 1680ला निवर्तले.
हं.
त्यावेळेस sambhaji mahraj हे मुळात रायगडावर नव्हते, त्यावेळेस ते पन्हाळ्यावर होते आणि त्यांना ही बातमीसुद्धा जाणीवपूर्वक पोचवली गेली नव्हती आणि त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी उपस्थित असण्याचा संबंध येत नाही.
नो. हं, हं. हं.
आणि त्या काळात दळणवळणाची किंवा आपली संपर्काची माध्यमं ही मुळातच इतकी वेगवान असतील की नाही हा जरी प्रश्न असला तरी ती माध्यमं होती, परंतु तितक्या तत्परतेने आणि तेवढ्या मुदतीमध्ये संभाजी महाराजांना मात्र ही बातमी दिली गेली नाही.
हं.
आणि त्यामुळं त्या अंत्यविधीच्या वेळेस किंवा शिवाजी महाराजांच्या निर्वाणीच्या वेळेस मात्र sambhaji mahraj त्या ठिकाणी उपस्थित नव्हते.
हं. वेळेस. हं. हं.